ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी SANGLI डाव्या विचारसरणी संघटनांचे धरणे आंदोलन. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्यामध्ये सुरू केलेल्या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी SANGLI सर्व पुरोगामी संघटनांकडून धरणे आंदोलन करण्यात आलं आणि डाव्या आघाडीचे प्रतिनिधी आणि कामगार नेते विकास मगदूम यांनी या आंदोलनाचं आयोजन केलं होतं. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्यामध्ये ई व्ही एम मशीन विरोधात आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं आहे आणि या आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यभर डाव्या चळवळीतील संघटना, कार्यकर्ते यांच्याकडून आंदोलने करीत पाठिंबा दिला जात आहे. बाबा आढाव यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी SANGLIतसुद्धा विविध डाव्या विचारसरणीच्या संघटनांकडून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आत्मक्लेश आंदोलन करत पाठिंबा देण्यात आला.
लोकशाहीची मूल्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधील प्रतिगामी शक्ती ही मोडीत काढण्याचा प्रयत्न त्यांनी विशिष्ट असा निश्चित धोरण ठरवून चालवलेला आहे. याचाच एक परिणाम म्हणून या ज्या विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी फार मोठा अतिरेक करून लोकशाहीचा खून केलेला आहे. या सगळ्या धोरणामुळं सर्वसामान्यांचा आणि या जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आणि एकाधिकारशाही आणण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार आणि त्यांच्या हस्तकांनी चालवलेला आहे. या संदर्भामध्ये आमचे वयोवृद्ध आणि ज्येष्ठ नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी महात्मा फुलेंच्या स्मृतिदिनाच्या दिवशी पुण्यामध्ये महात्मा फुले स्मारकाच्या पुढे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर हे तीन दिवस त्यांनी आत्मक्लेश आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्यांनी ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, लोकांचा आवाज लोकांच्या आवाजाला कुठेतरी आधार मिळाला पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहून लोकशाही मार्गाने निवडणुका व्हाव्यात, पैशाचा वापर भरमसाठ केला जातोय तो रद्द व्हावा आणि यामध्ये ही जी लोकशाहीची एक जी घटनात्मक जी जबाबदारी आहे ती पार पाडली जावी म्हणून आत्मक्लेश आंदोलन चालू केलेलं आहे. या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ सर्व जिल्ह्यातून लोकप्रतिनिधी, सर्व पक्ष, डावे पक्ष या ठिकाणी त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बसलेले आहेत. त्याचप्रमाणे SANGLIमधील जे काही पुरोगामी पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये सी पी एम आहे, त्याच्यामध्ये समाजवादी पक्ष आहे, त्याच्यामध्ये हमाल पंचायत आहे, त्याच्यामध्ये कामगार संघटना आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे आणि इतर विविध पक्ष आणि संघटना या ठिकाणी आज बाबा आढावांना त्यांच्या या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देऊन या जनजागृतीसाठी आम्ही सुद्धा आजचा दिवस हा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण मोठ्या संख्येने बसलेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.